नमस्कार बरं का, मी जयाबाई आणि मी शुभू. तर मी तुम्हाला सांगणार आहे आपल्या लांब केसांचं रहस्य. मी नेहमी तुम्हाला हेअर ऑइल बनवून देते, तुम्हाला डॅन्ड्रफसाठी रेमेडी बनवून देते, पण आता मी काय तसलं नाही सांगणार बाया, कारण आता लय महत्त्वाचं सांगणार आहे मी. केसांसाठी काय महत्त्वाचं आहे माहिती का? नुसतं वर वर तेल लावा, वांग लावा, बटाटा लावा, काय नाही होत. त्याच्यासाठी शरीरातून काहीतरी चांगले पदार्थ जाणं गरजेचं आहे. समजलं का तुम्हाला? आणि मी काय खाते तुम्हाला मी सांगते. आणि ना त्यांनी ना तुम्हाला कॅल्शियम भेटन, प्रोटीन भेटन, आणि मग काय, मग तुमचे केस चांगलेच होणार ना. तर हे आहेत भोपळ्याच्या बिया, बदाम, काजू, अक्रोड, अंजीर आणि हे आपल्या मॅजिकल सीड्स. याच्या सगळ्या बियांचा वापर केलेला आहे. हे बा मार्केटमध्ये भेटून जात. तर रात्री झोपताना आहे ना एक वाटी घ्यायची, त्याच्यात थोडं पाणी घ्यायचं, त्याच्यानंतर एक अंजीर टाकायचा, अक्रोड टाकायचे दोन आणि चार पाच बदाम टाकायचे. रात्रभर त्यांना भिजू द्यायचं, निवांत भिजू द्या, काय काही नका करू. आणि सकाळी उठल्या उठल्या आहे ना जायच्या अगोदर उपाशी पोटी खाऊन घ्यायचं आणि लय भारी रिझल्ट आहे. त्यांनी आपल्याला कॅल्शियम प्रोटीन भेटतं. आणि हे कंटिन्यू करायचंय, मध्ये सोडायचं नाही, नाही तर म्हणाल काय तिच्या बाई काही बी सांगती. त्याच्यामुळं हे कंटिन्यू ठेवायचंय, तुम्हाला शंभर टक्के केसांना रिझल्ट भेटेल. तर याच्यात आहे ना हे बघा, भोपळ्याच्या बिया आहेत बरं का, भोपळ्यासारखं नाही बरं का, जवसच्या बिया आहेत, त्याच्यानंतर सूर्यफुलाच्या बिया आहेत, त्याच्यानंतर पांढरे तीळ आहेत. हे सगळं मिक्स भेटतं. मस्त घ्यायचं, असं एवढं एवढं घ्यायचं रोज, असं खायचं. आणि मेन म्हणजे हे बघा मगज बी, मगज आपला मेंदू, मेंदू नीट राहिला मगज बी ती पण आहे याच्यात. सगळे मग मिक्स आहेत सीड्स. प्रोटीनयुक्त पदार्थ आपण खाल्ले पाहिजे, कॅल्शियमयुक्त पदार्थ खाल्ले पाहिजेत. त्यामुळे मी माझ्या घरात हे नेहमी असतं आणि मी हे नेहमी खात असते. याच्यात काही स्प्राईट नाही, मी सगळ्या दुनियाची चिंदीबाई आणि मी असं स्प्राईट वतून देईन का? अहो स्प्राईटच्या बॉटलमध्ये पाणी आणले तुम्हाला दाखवायला मी काय खाते. हे बघा, हे आहे कढीपत्त्याची झाडं. हे असं कढीपत्ता घ्यायचा जाग्यावरच सकाळी बरं का, उठल्या उठल्या असं धुवायचा बाटलीने, ग्लासाने, कांच्या पाण्याने. आणि हे काय करायचं, असे जे पानं आहेत का धुवून मस्त, तुम्हाला माहिती पानं का धुवून घ्यायची, कुत्र्यांचं बित्र्यांचं काय खरं नाही, चांगलीच धुवून घेते बाई. आणि त्याच्यानंतर आहे ना असं चांगलं झटकायचं, चांगले स्वच्छ धुवून हां डायरेक्ट खायचं, मस्त लागतात. थोडं कडू कडू लागतात पण छान असतं. तुम्हाला माहिती आहे कढीपत्ता केसांसाठी सगळ्यात बेस्ट आहे. बिंदास खा आणि कढीपत्ता तुम्ही खाशाल तर त्याचे शंभर टक्के रिझल्ट तुम्हाला भेटतीलच. तर आलं ना डोक्यात, एवढं खायचंय प्यायचंय, खाल्लं पण तेवढंच गरजेचं आहे जेवढं केसांना तेल लावणं गरजेचं आहे. आलं लक्षात? नवीन नवीन टिप्ससाठी आपल्याला फॉलो करा, लाईक करा, काही बी करा पण करा. आणि त्याच्यानंतर भेटू आता नवीन व्हिडिओमध्ये. काहीही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.